भंडारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयात महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली देण्यात आली. बारामती येथील विमान दुर्घटनेत राज्यातील लोकप्रिय जननेता अजितदादा पवार यांचे दुःखद निधन झाले. जनसेवेचा वसा, कणखर नेतृत्व व प्रशासनावर जबर पकड असलेले सर्वसामान्य जनतेचे लाडके नेतृत्व लोकप्रिय जननेता अजितदादा पवार यांचे दुःखद निधन झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवारासह संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेसाठी काळा दिवस ठरला आहे. त्यांच्या चरणी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी भंडारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयात श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले. त्यांच्या प्रतिमेला पुष्प वाहून अश्रुपूर्ण व भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत ईश्वर मृतात्मा आत्म्याला शांती देवो अशी प्रार्थना उपस्थितांनी केली. यावेळी जिल्हाध्यक्ष श्री नानाभाऊ पंचबुद्धे, आमदार श्री राजूभाऊ कारेमोरे, प्रदेश महासचिव श्री धनंजय दलाल, प्रा माधुरी पालिवाल, योगेश हेडाऊ, हेमंत महाकाळकर, शेखर गभने व फार मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
दादा येतील आणि अधिवेशनामध्ये संपूर्ण नागपूरमध्ये बॅनर लावायची तळमळ. दादा मला म्हणायचे, माधुरीताई कधी आले तर एक एक तास वाट पाहतात आणि किती वेळा फोटो घ्याल. मी दादांना म्हटलं, दादा तुमच्याविषयीचं आकर्षण काय हे जात नाहीये, एक आठवणीचा सडा म्हणून तुमच्या नेहमी जपायला आवडतं. योगायोग असा की बारामतीच्या प्रचाराला नऊ दिवस सुनेत्रा वहिनींनी बोलवलं. बारामतीमध्ये नऊ दिवस दादांच्या खांद्याला खांदा लावून राष्ट्रवादीचं काम केलं. दादा तेव्हाच म्हणाले, विदर्भातले लोक माझ्यावर किती प्रेम करतात ना, एक हक्काचं एक नातं असलेलं, जिथे असं वाटत होतं की मी महाराष्ट्रातलं पहिलेच असं लोकप्रिय उपमुख्यमंत्री पाहिले. माझे वडील बीजेपीचे नगरसेवक असून मी नेहमी दादांचं एक अट्रॅक्शन होतं मला की नाही मला काम करायचंय. दादांना म्हटलं, दादा नागपूर विद्यापीठ मी लढलेली आहे शिवसेनेकडून, आपल्याला पूर्ण पॅनल उभं करायचंय. दादा म्हणाले, माधुरीताई तुम्हाला जी मदत लागेल येणाऱ्या वर्षात आपण राष्ट्रवादी संपूर्ण पक्ष विदर्भात तुम्ही चांगलं काम करा, मी पाठीशी आहे. आता मला विचार पडला, ज्या दादांना घेऊन मी पक्षात आले, ज्यांचे विचार ध्येय समोर ठेवले, अधिवेशनामध्ये रात्र बॅनर लावले, एअरपोर्ट येत आहे म्हणून आमचे शहराध्यक्ष प्रशांत भाऊ पासून तर सगळे माधुरीताई दादा येत आहे, तीन तीन तास वाट पाहत होते एक साध्या बुकेची की आपला नेता येणार आहे. आज मला प्रसंग आला की मी कोणासाठी आता एअरपोर्टवर जाऊ, अधिवेशनामध्ये कोणासाठी घंटोशी वाट पाहू, काही करमत नव्हतं. क्रीडाचा कार्यक्रम मुख्यमंत्री टांगे यांनी कॅन्सल केला. नागपूरसाठी पायवाट होत नव्हती तर.
दबंग कार्यकर्ता आपण ज्यांना म्हणू शकतो, दबंग नेता ज्यांना म्हणू शकतो, असा नेता आपल्यापासून निघून गेला. ही पोकळी तर भरून निघणं अशक्य आहे. ही जी पोकळी पडली आहे ती तर निघू शकत नाही, त्याची भरपाईच होऊ शकत नाही. हे दुःख आम्हाला कित्येक वर्षापर्यंत आठवतील. कधी कसं वाटलं की काही हे स्वप्न तर नाही आहे, परंतु दादा निघाले. जे येत्या पाच आणि सहा फेब्रुवारीला जिल्हा परिषदच्या निवडणुकीनंतर जे आमचे स्वप्न पाहिलं होतं, या राजकारणामध्ये महाराष्ट्रामध्ये एक अभूतपूर्व नवीन दिशा मिळणार होती, ज्याची आपल्या सर्वांना आतुरतेने आपण वाट पाहत होतो. दादांची भूमिका त्यांच्या ठिकाणी महत्वाची होती. राज्यामध्येच नाही तर केंद्रामध्ये सुद्धा एक अभूतपूर्व परिवर्तन होणार होतं. दादांनी ज्या आपुलकीने हा पक्ष पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आपलंसं करून टाकलं.
हो, अपघात झाला तर नक्कीच म्हणजे चांगलेच असतील. आपण आपल्याला वाटतं ना की आपले नेते चांगलेच असायला पाहिजे, त्यांना काहीच व्हायला नाही पाहिजे. पण ही जी दुःखद घटना यांनी आज आपला एक हा अठ्ठावीस तारीख ही आज काळा दिवस म्हणून मला तरी माझ्यासाठी वाटते की हा काळा दिवसच आहे आपल्या सर्वांसाठी तरी, कारण की आपले मोठे एक महान नेते गेलेले आहेत. त्यासाठी खूपच जास्त माझ्या परिवाराकडून सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.